नमस्कार आपल्या चॅनल वर सर्वांचे स्वागत आहे जेव्हा घरात भगवंताचा वास होतो तेव्हा काही शुभ संकेत मिळतात असे काही संकेत असतात की त्यामुळे आपल्याला समजते की आपल्या घरात ईश्वराचा वास आहे असे कोणते संकेत आहे की ज्या आपल्याला समजायला हवे तर ते संकेत कोणते असतात ते आपण बघणार आहोत भगवंताला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा पाठ आणि व्रत करतात भगवंतासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग अर्पण करण्यापर्यंत सगळं काही करतात जेणेकरून भगवंताची कृपा त्यांच्यावर राहावी आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागू नये हे तर आपण सर्वजण जाणतो की भगवंताची पूजा आणि अर्चना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात पण तुम्हाला माहिती आहे का जेव्हा तुम्ही पूजा पाठ करतात तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरात होतोच तो प्रत्यक्ष स्वरूपात असो किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात जेव्हा ते घरात वास करतात तेव्हा तुम्हाला जाणवतोच अनेक वेळा तुम्ही त्यांना पाहतही असाल अनेकदा असं होतं की भगवंत तर तुमच्या घरात वास करतात पण तुमच्या काही चुकांमुळे ते परत निघून जातात तुमच्या काही कर्मांमुळे ते निघून जातात आणि आने त्यावेळी अनेक लोक ही चूक करतात ते मधून अधून मधून पूजापाठ करतात आणि मग सोडून देतात पुन्हा काही दिवसांनी पूजा करतात आणि ती सोडून देतात तर मग हे सर्व योग्य नाही त्यामुळे ईश्वर निघून जातात हे तुम्ही कधीच करू नये अनेक लोक असेही करतात ज्यांच्या घरात ईश्वर वास करतात पण त्यांना स्वतःलाही याची कल्पना नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात असं म्हणतात की मी तर रोज ईश्वराची पूजा करतो पण तरीही ईश्वर मला दिसत नाही तर तुमचे हे सगळे कर्म तुमच्या ईश्वराला दृष्ट करून टाकतात म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये त्या संकेतांबद्दल सविस्तर माहिती जाणून आहोत ज्यामधून तुम्ही स्वतः जाणून घ्याल की ईश्वर तुमच्या घरात आले आहेत तर चला जाणून घेऊया या त्या संकेतांबद्दल पण त्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये जय महालक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका चला तर सुरुवात करूया नंबर एक जेव्हा तुम्ही झोपलेले असतात आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठतात रोजच तुमची झोप या वेळेतच खुलत असेल उघडत असेल तर ब्रह्ममुहूर्तामध्येच तुम्हाला असं स्वप्न दिसत असेल की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात मंत्रांचा जप करत आहात तर ब्रह्ममुहूर्तात पाहिलेली अशी स्वप्ने हे सुद्धा त्यांचे संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आले आहेत दोन जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तातच शंकाचा आवाज ऐकू येत असेल मंत्रांचा आवाज ऐकू येत असेल घंटांचा आवाज ऐकू येत असेल किंवा एखादं नाव जसं की कोणी तुम्हाला राम राम म्हणत आहे असा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर हा दुसरा संकेत असतो ज्यामधून हे समजतं की भगवंत तुमच्या घरात आले आहे नंबर तीन जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी आंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला असं वेगच सुगंध येतो हे एक विचित्र सुगंध असतो जे तुमच्या घरात कोणालाही येत नाही फक्त तुम्हाला जाणवतो हे, हे ना कोणत्याही अत्तराचे सुगंध असते ना कोणत्याही अगरबत्तीचे किंवा अन्न कुठल्याही वस्तूंचे फक्त तुम्हालाच हे वेगळे सुगंध येते हे सुगंध तुमच्या घरातील मंदिरातून येते आता जा जा ते ज्या घरात ज्या ठिकाणी असेल तिथेच तुम्हाला हे सुगंध जाणवते आणि तिथेच तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ आता तितके तित हे सुगंध जास्त तीव्रतेने येते हा सुगंध देवी देवतांचा असतो ज्यामधून तुम्हाला हे समजते की ईश्वर तुमच्या घरात वास करून आहेत आता जी नकारात्मक ऊर्जा असते जेव्हा तिचा घरात प्रवेश होतो तेव्हा घराच्या आत दुर्गंधी येऊ लागते पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तुम्हाला सुगंध सुगंध जाणवू लागतो हा अतिशय छान असते असते गोडसर मधुर असते जे तुमचं मन पूर्णपणे मोहून टाकते नंबर चार जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा त्याच वेळी जर एखादा जीव म्हणजे जी कुत्रा मांजर गाय किंवा इतर कुठलाही व्यक्ती भिक्षुक तुमच्या दाराशी येतो आणि हे तुमच्यासोबत आठवड्यात तीन तीन चार वेळा सतत होत असेल की तुम्ही पूजा करत आहात तेव्हाच ते येत असतील तर याचा अर्थ असा की ईश्वर तुमच्या घरात टकटक करत आहे त्यांचे आगमन होत आहे कारण जी गाय असते ती सुद्धा मातेचे रूप मानली जाते कुत्रा असतो तो, तो भैरव बाबांचे प्रतीक मानला जातो किंवा एखाद्या व्यक्ती येतो तर तोही ईश्वराचा एखाद्या दे, एखाद्या ना एखाद्या रूपात येतो त्यामुळे आपण कधीही त्यांना हटकावू नये उलट त्यांना तृप्त करायला हवे म्हणजे त्यांना अन्न द्यायला हवे त्यांचा सन्मान करायला हवा पैशाचं किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं दान करणं वेगळीच गोष्ट आहे पण सर्वात मोठं दान अन्नाचं पाण्याचं मानलं जातं नंबर पाच जर तुम्हाला रात्री झोपे दरम्यान वारंवार स्वप्न पडत असतील आणि त्या स्वप्नात मंदिर भगवंताची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर भगवंताची कृपा आहे अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखादी गोष्ट घ्यायला पुढे जाता पण घेतानाच मनात काही शंका येते सर्व काही योग्य असूनही का काहीस असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवत थांबवतं याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्या सोबत एखाद्या दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे नंबर सहा ज्यांच्यावर भगवंताची कृपा असते ते श्रीमंत असो किंवा गरीब त्यांना प्रत्येक ठिकाणी मान सन्मान मिळतो जर कोणाला कमी मेहनतीमध्ये यश मिळत असेल तर तीही भगवंताच्या कृपेचीच खून आहे भगवंत त्यांना सर्व अडचणींपासून वाचवतात ज्यांच्यावर भगवंत प्रसन्न असतात ते प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदी राहतात त्यांच्या जीवनात कितीही दुःख काळ असे ना ते नेहमी आनंदीत राहतात त्यांना कधीही कोणत्या अडचणींपासून भीती वाटत नाही ते प्रत्येक सक संकट सहजतेने पार करतात नंबर सात घुबड दिसणं हे खूप शुभ मानलं जातं हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे घुबडाला माता लक्ष्मीचे वाहन मानलं जातं म्हणून जर तुम्हाला कुठे घुबड दिसलं तर हे एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातं कुठल्याही ठिकाणी अचानक घुबड दिसलं तर समजा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे नंबर आठ खाण्यापिण्यात बदल होऊ शकतो माता लक्ष्मी ज्या घरात येतात त्या घरातील लोकांच्या सवय बदलू लागतात असं सांगितलं घरांमध्ये लोकांची भूक कमी लागते विशेष म्हणजे अशा लोकांना कमी अन्नही पुरेसे वाटू लागते याशिवाय अशा घरातील लोक व्यसन आणि मांसाहारापासून दूर होऊ लागतात नंबर नऊ धनाची देवी माता लक्ष्मी यांना स्वच्छता खूप प्रिय असते ज्या घरांमध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करतात याशिवाय माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरली जाणारी झाडू ही देखील खूप प्रिय असते सांगितलं जातं की सकाळच्या वेळी कुठे जात असताना जर तुम्हाला एखादा व्यक्ती घराबाहेर झाडू मारताना दिसला तर हा खूप शुभ संकेत असतो नंबर दहा शंखांचा आवाज शुभ संकेत देतो हिंदू धर्मात शंखाला एक महत्वाचं स्थान दिलं गेलं आहे एवढंच नाही तर शंखांचा आवाजही आवाज खूप शुभ मानला जातो म्हणूनच कुठल्याही शुभ प्रसंगी होणाऱ्या पूजा पाठ मध्ये शंख वाजवला जातो जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर एक शुभ संकेत असतो असं मानलं जात की सकाळी उठल्यावर शंकाचा आवाज ऐकू येणं हे तुमच्या घरी माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण असते नंबर जर तुम्हाला सलग तीन दिवसापासून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजा की भगवंतांनी तुमचं ऐकलं आहे तुमची लवकरच एखादी मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे नीलकंठ पक्षी दिसणं हे महादेवाच्या कृपेचे लक्षण असते जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय यायला लागली किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजू लागली तर हे देवी देवतांची तुमच्यावर कृपा असल्याचं स्पष्ट लक्षण आहे हे दर्शवत की तुमची पूजा प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत भगवंताने तुमची सगळी दुःख आणि वाईट दिवस संपवणार आहेत नंबर बारा जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ चिमणी घरट बांधत असेल तर खूप शुभ संकेत मानला जातो हे याच प्रमाण आहे की तुमची पूजा यशस्वी झाली आहे चिमण्या त्यां आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका उलट त्यांच्यासाठी दाना पाणी ठेवा जर पूजा करताना तुम्ही इतके भावपूर्ण व्हाल की तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील तर हे याच लक्षण आहे की ईश्वराने तुमच्या मनातली हाक ऐकली आहे नंबर तेरा तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर जाता आणि कुठे तुम्हाला माकडांचा कळप दिसतो तर हेही दर्शवत की तुमची पूजा सिद्ध होणार आहे भगवंत तुमच्यावर मेहरबान आहे प्रयत्न करा की त्या माकडांना अन्न द्या जर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्ती रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंधा शिवाय घर सुगंध आणि ताज तणाव तवान जाणवत असेल तर हे समजा की तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे आणि लवकरच तुमचे दिवस पालटणार आहे नंबर चौदा पूजेदरम्यान एक घरात एखाद्या अतिथीचे आगमन होणे हे देखील भगवंताच्या कृपेचे लक्षण आहे जर अतिथी एखाद भेट वस्तू घेऊन आला तर हे स्पष्ट संकेत आहे की भगवंतांनी तुमची पूजा स्वीकारली आहे जर पूजे दरम्यान लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजा की तुमची पूजा सिद्ध होणार आहे आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे दुःखाने भरलेले दिवस लवकरच दूर होणार आहे जर अनेकदा तुमची तुमच्या भक्तीने प्रसन्न आहे नंबर पंधरा ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची झोप अचानक रात्री तीन नंतर पुन्हा पुन्हा अवघडते तेव्हा त्याला सामान्य गोष्ट समजू नका हा मानला जातो असे मानले जाते की संकेत अतिशय शुभ रात्री तीन नंतर देवी देवितांच्या शक्ती जागृत होतात ज्या की तुमच्याशी बरेच काही सांगू इच्छिता अशा वेळी तुमचं पुन्हा पुन्हा तीन नंतर उठणं यशस्वी होण्याचे लक्षण असतं त्याच वेळी रात्री तीन नंतर देवी देवतांकडून मागितलेलं वरदान कधीही व्यर्थ जात नाही ईश्वर तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतो नंबर सोळा जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये उंच उंच पर्वत दिसत असतील आणि तिथून वाहणारा झरा तुम्हाला दिसत असेल आणि तुम्ही त्या जलाचे सेवन करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश मिळत मिळत जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून कुटुंब चालवत असाल तर हे ईश्वरी कृपेने शक्य आहे जगात असे अनेक लोक आहेत जे सुशिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य उपयोग करू शकत नाहीत ज्यांची तब्येत चांगली राहते त्यांच्यावरही परमेश्वराची विशेष कृपा असते तब्येत बिघडल्यामुळे फक्त शरीरावरच परिणाम होत नाही तर मोठं आर्थिक नुकसानही होतं म्हणूनच निरोगी शरीर असलेल्या लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावं जर तुम्हाला आयुष्यात योग्य जोडीदार मिळाला असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेने शक्य है? एक जीवन साती, जीवन चांगला जीवन साथी तुमचं संपूर्ण जीवन सुखमय बनवू शकतो पण जर जोडीदार चांगला मिळाला नाही तर पूर्ण जीवन भांडण आणि त्रासांमध्ये जातं नंबर सतरा जर एखाद्या व्यक्तीला अपत्य आज्ञाधारक असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेचेच लक्षण आहे नाहीतर आजच्या युगात बहुतेक लोक आपल्या आपत्त्यामुळे दुःखी आहेत योग्य आणि अयोग्य यामधील फरक करण्याची क्षमता ज्या लोकांमध्ये आहे त्यांच्यावर त्यांच्या इष्ट देवांचा आशीर्वाद असतो भगवंताचे दर्शन स्वप्नात येणाऱ्या लोकांवरही देवी देवतांची कृपा असते तर परमेश्वराला पाहणं प्रत्येकासाठी शक्य नसतं ज्यांचं रागावर नियंत्रण आहे त्यांचं मन शांत आहे जो प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहून निर्णय घेऊ शकतो अशा लोकांवर ईश्वराचा हात असतो म्हणूनच ते शक्य होतं नंबर आपल्याला त्यांच्या खऱ्या रूपात दिसत नाही पण काही लोक असेही असतात जे भगवंत समान मानले जातात यामध्ये आई वडील गुरु किंवा ब्राह्मण येतात यापैकी कोणीही पूजे दरम्यान तुमच्या घरी येत असेल तर हे खूप शुभ मानलं जातं तुम्ही त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नये पूजे दरम्यान जर दर भगवंताच्या मूर्ती किंवा प्रतिमेवरून एखादं फूल किंवा माळ तुमच्यावर पडली तर ती खूपच शुभ संकेत आहे यावरून समजतं की भगवंताची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन देण्यात आली आहे ज्योतिषशास्त्र व धर्माचे उपाय व सल्ले आपल्या श्रद्धा व विश्वासावर आधारित करून पहावे व्हिडिओचा उद्देश तुमच्यापर्यंत काही अनुभव सांगण्याचा आणि काही विशिष्ट माहिती देण्याचा आहे या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद बाय बाय